नमस्कार, कसे आहात सगळे? व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे सिरियलच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी येईल. आजचा भाग सुरू होतो, प्रिया बॅग भरत असते आणि बॅग भरत असताना ती म्हणते, काय ठरवलं होतं आणि काय होऊन बसलं. सुभेदारांची सून होणार होते, सगळी प्रॉपर्टी खिशात घालणार होते, पण नाही, या सायलीने ना सगळा सत्यानाश केला. एकतर हा नागोबा मला जिवंत नाही सोडणार आणि जर एकदाची त्यांनी माझी दया जरी केली तरी हा महिपत माझे तुकडे तुकडे करणार आणि मला जिवंत सोडणार नाही. नाही नाही, त्यापेक्षा ना मी पळून गेलेलंच बरं होईल. मला वाटलं होतं सायली लग्नात आली जरी ना तरी ते सुभेदार तिला पाहून घेतील, पण नाही, या प्रतिमाने अर्ध्या मेंदूच्या बाईने सगळं बिचकवलं. तिच्यासमोर सगळ्या सुभेदारांची बोलती बंद होते आणि या सगळ्या सुभेदारांमध्ये फक्त आणि फक्त अश्विन आहे जो मला थोडी जरी सहानुभूती देतो, पण त्याचा तरी काय उपयोग आहे. आता प्रियाला लगेच लक्षात येतं आणि ती स्वतःला आता म्हणते, प्रिया उपयोग काय, आपण करून घेऊ तसा होऊ शकतो की, असं आता ती मनात म्हणत असते. इकडे सायली आणि अर्जुन घरी जात असताना अर्जुन मध्येच गाडी थांबवतो. त्यावर सायली विचारते, अहो इथे का थांबवलं? त्यावर आता अर्जुन म्हणतो, तुम्ही इथेच थांबा, मी आलोच. आणि अर्जुन आता गाडीच्या खाली उतरतो आणि काहीतरी घ्यायला जातो. इकडे आता अस्मिता कॅनडाला चालली असते आणि ती विमलला बॅग घेऊन यायला सांगते. कल्पना आता अस्मिताला विचारते, तू सगळं सामान नीट घेतलं आहेस ना? त्यावर आता अस्मिता बोलते, हो ना, असं तडकाफडकी जा लागतंय मला माझ्या सासरी, पण डायरेक्ट कॅनडाला जाता आलं असतं ना तर बरं झालं असतं. त्यावर आता सगळे तिला समजावत असतात की सासरी जा आधी. प्रताप अस्मिताला म्हणतो की तुला सचिनने म्हटलं आहे ना, तर आधी सासरी जा आणि मग एअरपोर्टला जा. कल्पना आता अस्मिताला म्हणते, का गं तुला तुझे सासरचे लोक टोचतात का? त्यावर आता अश्विन बोलतो, नाही नाही, तिला ना तो मधातला स्टॉप नको आहे, तिला इथून डायरेक्ट कॅनडाला जायचं आहे म्हणून ती अशी करत आहे, असं म्हणत तो तिची मस्करी करतो. आता अस्मिता सगळ्यांना म्हणते की मला तुम्ही मिस करा हां. इकडे आता सायली आणि अर्जुन घरी येतात. अर्जुन सायलीचा हात पकडत तिला घरात नेतो आणि दारासमोर आणून उभं करतो. सगळे सुभेदार आता दारात येतात आणि त्यांच्याकडे बघतात. त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आता अर्जुन सायलीला म्हणतो, चला मिसेस सायली. पण पूर्णा आजी त्यांना थांबायला सांगते. आता कल्पना बोलते, आता पुन्हा मला अगदी पहिलेसारखं बोलायला लावू नकोस, सायलीला या घरामध्ये प्रवेश नाही आहे आणि आमचा हा निर्णय बदललेला नाही आहे. प्रतापही आता अर्जुनला म्हणतो की अर्जुन, काल रात्रीच मी तुम्हाला हे सगळं सांगितलं होतं की इथून निघून जा, तरी तुम्ही गार्डनमध्ये थांबलात आणि आता घरी घुसायचा प्रयत्न करतात. त्यावर आता अर्जुन बोलतो, काल रात्री मी गप्प राहिलो होतो डॅड, मला कोणताच तमाशा नको होता, पण मी माझ्या बायकोच्या डोळ्यात पाणी नाही बघू शकत, म्हणून मी तुमच्या सगळ्यांना हे सांगायला आलो आहे की माझ्या बायको इतकाच माझाही या घरात हक्क आहे आणि माझ्या इतकाच माझ्या बायकोचाही या घरात हक्क आहे आणि आम्ही नवरा बायको आहोत याचे लीगल डॉक्युमेंट्स लवकरच तुमच्यासमोर मी प्रेझेंट करेल, म्हणजेच आमचं मॅरेज सर्टिफिकेट.
असं आता तो सगळ्यांना म्हणतो. पण आता अश्विन बोलतो, अच्छा म्हणजे तू आता आम्हाला कायदा दाखवणार आहेस? त्यावर आता अर्जुन बोलतो की मलाही ही कायद्याची भाषा आवडत नाही, घरच्यांसमोर तर मुळीच नाही. आणि आमचं लग्न तुमच्या सगळ्यांसमोर झालं आहे, पण मनाने तर आम्ही केव्हाचे नवरा बायको होतो. पण ते काय आहे ना, तुम्हाला आमचे इमोशन्स कळत नाही आहे, म्हणून तुम्हाला आता मॅरेज सर्टिफिकेट दाखवावं लागेल आणि म्हणूनच त्याबद्दल मला इथे बोलावं लागलं. आणि कायद्याने माझी बायको असलेल्या मिसेस सायलीला माझ्या घरात नेण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही, असं आता तो सगळ्यांना सांगत असतो. पण आता सगळे सुभेदार तोंड वाकडं करतात. अर्जुन सायलीला आत यायला सांगतो आणि म्हणतो चला. त्यावर आता पूर्णाजी म्हणते आम्ही हिला सून मानत नाही अर्जुन. त्यावर अर्जुन बोलतो की मानावं लागेल, आणि अजूनही जर कोणाच्या मनात डाऊट असेल तर मी तुमच्या सगळ्यांना परत एकदा ओळख करून देतो, कारण कायद्याने ह्या मिसेस सायली अर्जुन सुभेदार आहेत, माझी बायको आणि या घराची मोठी सून. त्यावर आता पूर्णाजी बोलते तुझा कायदा ना उंबरठा बाहेर ठेव, या घराचा उंबरठा ओलांडला ना तर आमच्या रीतिरिवाजाचा तुला मान ठेवावा लागेल. त्यावर आता अर्जुन बोलतो हो का, काल जे सगळे रीतिरिवाज झाले होते ते सुभेदारांच्या मनाप्रमाणेच होते आणि त्या सगळ्या रीतिरिवाजांप्रमाणे मिसेस सायली या घराच्या कोण आहे सांगा सगळे. आता अर्जुन पूर्णाजीला डायरेक्टच विचारतो की आता फक्त तेवढा विचार करून सांग की मिसेस सायली या घराच्या कोण आहेत. आता सायली अर्जुनला म्हणते की तुम्ही हे सगळं का करताय, थांबा. त्यावर आता अर्जुन म्हणतो की तुम्ही थांबा मिसेस सायली, सांग ना पूर्णाजी. रीतिरिवाज सगळं लग्न या सगळ्यांचा विचार केला तर मिसेस सायली या घराच्या कोण आहेत? त्यावर आता हळूच आवाजात पूर्णाजी बोलते मोठी सून. अर्जुन तिला जरा जोरात बोलायला सांगतो. त्यावर आता जोरातच पूर्णाजी बोलते मोठी सून. आता अर्जुन बोलतो की एक्झॅक्टली. मग आता मला हे सांगा की रीती आणि परंपरा पाळणारी ही सुभेदार फॅमिली त्यांच्या मोठ्या सुनेला घरात नाही घेणार आणि त्यांना एका आउटसायडरसारखं घराबाहेर गार्डनमध्ये राहू देणार? That's not fair. Asmita आता अर्जुनला बोलते की अर्जुन तू आम्हाला ब्लॅकमेल करतोयस? त्यावर अर्जुन बोलतो की अजिबात नाही अस्मिताई, माझ्या मम्माने आणि माझ्या आईने मला हे शिकवलं की बायकोच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आणि मी तेच करतोय. पण आता तुम्ही जे सगळं करतायत ना ते काय आहे? त्यांच्यासाठी त्यांच्या माणसांसाठी काही किंमतच उरली नाही आहे का? सुभेदारांच्याकडे कोणासाठी किंमत उरली नाही आहे? आणि पूर्णाजी मी तर हेच बघत आलो आहे की तू डॅडपेक्षा जास्त माझ्या मम्मावर प्रेम करतेस. सासू कशी असावी ही सगळ्या जगाला दाखवणारी अन्नपूर्णा सुभेदार आता ती तिच्या नातसुनेबरोबर असं वागणार आहे? त्यावर आता अस्मिता बोलते अर्जुन प्लीज हे लेक्चरबाजी करू नकोस आणि हे करण्यापेक्षा तुम्ही कोणत्या फ्लॅटवर का नाही जात? त्यावर आता अर्जुन बोलतो एक्झॅक्टली, मी मिसेस सायलीला हेच ऑप्शन दिलं होतं, FC रोडजवळचा डुप्लेक्स किंवा हायवेजवळचा फ्लॅट. पण नाही, मिसेस सायलीना ना याच घरात राहायचं होतं, त्यांच्या सगळ्या माणसांसोबत, त्यांच्या कुटुंबासोबत, तुम्हा सगळ्यांसोबत तिला इथे राहायचं होतं. आणि म्हणूनच मी आज माझ्या बायकोला तिच्या हक्काच्या घरात घेऊन येतोय.
आणि जर तुम्ही कोणीही अजूनही तिला थांबवणार असाल तर तसं सांगा मला. त्यावर आता प्रताप बोलतो, अर्जुन तू काय आमच्याबरोबर वकिली डावपेच खेळतोय आणि ही मुलगी या घराची सून होऊ शकत नाही. आता अर्जुन बोलतो, that's very funny dad, कारण जिथे रक्ताची नाती येतात ना तिथे स्वीकारणं अस्वीकारणं ही गोष्टच येत नाही. अस्मिता ही तुमची मुलगी आहे, मी आणि अश्विन तुमचा मुलगा आहोत, तसंच मिसेस सायली या घराची नातसून आहे. It's that simple. त्यावर आता अश्विन बोलतो, म्हणजे तू पूर्ण आजी, डॅड, मम्मा कोणाचंच तू ऐकणार नाही आहेस का? त्यावर आता अर्जुन बोलतो, असं काहीच नाही आहे, मी फक्त माझ्या बायकोचा मान राखतोय आणि सायलीनी नेहमी धडपडत राहिली आहे या कुटुंबासाठी. सो मागे आम्ही जरी लपून छपून लग्न केलं असणार तरी यावेळेस मी प्राऊडली सांगतोय की आमचं लग्न झालं आहे आणि मी आता माझ्या बायकोला घेऊन तिच्या हक्काच्या घरात येतोय, असं तो सगळ्यांना आता बजावून सांगत असतो. सगळे एकमेकांकडे बघू लागतात. आता ते काय म्हणतात, हां गृहप्रवेश, असं तो आता सगळ्यांना म्हणतो आणि म्हणतो की आज मिसेस सायलीचं गृहप्रवेश होणार, तेही याच घरात सगळ्यांसमोर. आणि तो अंदर जायला लागतो. तितक्यातच पूर्णाजी त्याला थांबायला सांगते आणि म्हणते, थांब अर्जुन, तू मनमानीच करत असशील तर माझ्या देवघरात जायचं नाही, तुला तिथचा साधा करंडासुद्धा मिळणार नाही. त्यावर आता अर्जुन बोलतो, you are so predictable Purnaji, मला हेच एक्सपेक्टेड होतं. आणि तो तिची थैली उचलत म्हणतो, मला माहीत होतं पूर्णाजी मला देवघरात जाऊ देणार नाही, तो मी गृहप्रवेशाची तयारी आधीच करून आलो आहे. आणि तो आता पिशवीतलं मापलं काढत त्यात तांदूळ भरतो. सगळे रागाने आणि आश्चर्याने एकमेकांकडे बघतच असतात, पण अर्जुन कोणाकडेच न बघता सगळी आता गृहप्रवेशाची तयारी करत असतो. अर्जुन आता तांदूळावर सुपारी ठेवतो आणि तो आता ताट काढतो, दिवा लावतो, छान असं कुंकू टाकतो त्यात आणि गोडधोडसुद्धा टाकतो. आता अर्जुन घरातल्या सगळ्यांकडेच बघत सगळ्यांसमोरच सायलीला टिक्का लावतो, अक्षीद लावतो, तिला ओवाळतो, तिला पेढा भरवतो आणि खूप आनंदाने आणि हसत तिचं स्वागत करतो. आणि या मिसेस सायली असं म्हणतो. आता सायली गृहप्रवेश करते आणि अर्जुन तिला welcome home या मिसेस सायली असं म्हणतो. आता सायली मनात म्हणते, आज माझ्या या घरात गृहप्रवेश झालेला आहे, लवकरच तुमच्या मनातही होईल. आता दोघेही एकमेकांकडे आनंदाने बघतात, पण सगळ्यांची तोंडं मात्र वाकडी झालेली असतात. अर्जुन आणि सायली आता स्वतःच्या रूममध्ये येते. अर्जुन सायलीला म्हणतो, आत्ता कुठे या घराला घरपण आलेलं आहे मिसेस सायली, कारण तुम्ही आज या घरात आले आहे. तो सायलीला म्हणतो, तुम्हाला माहीत आहे मिसेस सायली, गेल्या काही दिवस मला हेच वाटत होतं की तुम्ही आता या खोलीत परत कधीच येणार नाही आहात. किती मेमरीज आहेत ना या रूममध्ये आपल्या मिसेस सायली, त्यात सगळ्या परत परत माझ्या डोक्यात तेव्हा येत होत्या. आणि आता तो खुर्चीवर असं बसत म्हणतो, हरवल्यासारखं वाटत होतं मला, कारण तुम्ही इथे नव्हता ना, पण आता असं कधीच होणार नाही, तुम्ही आता परत आले आहे आणि मला आता नेहमी तुमचा चेहरा दिसत राहणार आहे, असं तो सायलीला म्हणत असतो. आणि आपण एकत्र आलो याचं श्रेयसुद्धा मिसेस सायली तुम्हालाच जातं. आता सायली त्याच्याकडे दुर्लक्ष करते.
आपण गार्डनमध्ये होतो ना मिसेस सायली, तेव्हाही तुमचा चेहरा असा पडलेला होता, तुमच्या डोळ्यात अश्रू होते आणि तेव्हाच मी ठरवलं की तुम्हाला मी तुमच्या हक्काच्या घरात घेऊनच येणार, कारण तुम्हाला तुमच्या कुटुंबाबरोबर राहायचं होतं, असं तो आता सायलीला म्हणत असतो. पण सायली मात्र त्यावर एक शब्दही बोलत नाही. आता म्हणतो तो की तुम्ही आता तुमच्या हक्काच्या घरात आहात, पण तिच्या पडलेल्या चेहऱ्याकडे पाहून अर्जुन म्हणतो की काय झालं, आपण घरातही आलो तरी तुमचा चेहरा का ऑफ आहे, सांगा ना मिसेस सायली. आता तिच्याकडे बघत अर्जुन म्हणतो की सांगा ना प्लीज. त्यावर आता सायली बोलते, मी सांगितलं होतं आपल्या माणसांची मनं जिंकून इथे यायचं होतं, पण तुम्ही त्यांचं सगळ्यांचं मन दुखवलं, तुम्ही त्यांना कायद्याची भाषा सांगितली, हेच तर आपल्याला करायचं नव्हतं ना. त्यावर आता सायली पुढे बोलते की आपण थोडासा पेशन्स तरी ठेवायला हवा होता ना, थोडा धीर ठेवायला हवा होता. त्यावर आता अर्जुन बोलतो, किती धीर, 10 वर्ष, 20 वर्ष, 50 वर्ष, तोपर्यंत ना आपण सगळे म्हातारे झालो असतो आणि मी तुम्हाला म्हटलं असतं <laughs> मिसेस सायली आपल्या घरच्यांनी आपल्याला स्वीकारलं आहे आता, असं म्हणत आता तो म्हाताऱ्याची ॲक्टिंगच करत असतो आणि तो तिला म्हणतो काहीतरी गोडधोड करूया, चला आपण सेलिब्रेट करूया, थोडासा डान्स करूया. आता सायली त्याच्याकडे रागाने बघते, पण तिला थोडासा आता हसू येत असतो, ती गालातल्या गालातच आता हसू लागते, पण अर्जुनसमोर ती दाखवते की तिला राग येत असतो आणि ती खूप चिडलेली असते. आता अर्जुन म्हणतो की चला चला सेलिब्रेट करूया, आपण नाचूया, असं म्हणत तो तिला घेतो आणि असं नाचायला घेतो. आता सायली त्याच्याकडे इकडे बघून दुर्लक्ष करते, पण ती जवळ जाताना आनंदी होत असते आणि ती आता अर्जुनबरोबर डान्स करू लागते. अर्जुन डान्स करताना सतत तिला असं स्माईल करायला सांगतो, पण ती काही ऐकत नाही. ती आपला चेहरा त्याच्या दुसऱ्या बाजूने वळवून घेत असते, पण ती मात्र अर्जुनबरोबर छान असा डान्स करत असते. आता डान्स करून झाल्यावर अर्जुन मात्र परत नाटकं करायला लागतो आणि तो म्हणतो, मिसेस सायली माझा बेल्ट कुठं गेला, काय आहे ना, मग या वयात नाचवलं जात नाही इतकं, कंबर दुखत आहे माझी, माझ्या कमरेचा बेल्ट कुठं गेला लक्षात आहे का तुमच्या? पण आपण इतक्या वर्षांनी घरी आलो, काहीतरी गोडधोड खायला द्या की मला, असं तर तो सायलीला नाटकं करतच आता म्हाताऱ्याचा आवाज काढून म्हणत असतो. त्यावर आता अर्जुन परत बोलतो, अरे मी तर विसरलो, आपल्या दोघांचे हे दातं पडली आहेत, आपल्या दोघांनाही शुगर झाला आहे, आपल्याला काही गोड चालत नाही. आता सायली जोरजोराने हसू लागते आणि अर्जुन तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, बस यासाठीच केलं होतं मी हा अट्टहास. आता सायलीचे हात पकडत तो म्हणतो की नेहमी तुम्ही असेच हसत राहा, तुम्ही हसताना ना खूप गोड दिसता. त्यावर आता सायली बोलते, पण घरातली सगळीच माणसं खुश व्हायला होती ना, खुश व्हायला हवी होती सगळी, पण तुम्ही काय केलं, तुम्ही त्यांना कायद्याची भाषा शिकवली, हे मला अजिबात आवडलेलं नाही आहे, असं आता ती अर्जुनला बोलते. आता सायली असं म्हणते, तुम्ही ना, आणि मग ते जाऊ द्या, तुमच्याशी काही बोलायला पुरतच नाही. आणि आता ती खाली जायला चिडतच निघते. त्यावर आता अर्जुन तिच्या मागोमाग जातो. इकडे आता अस्मिता कॅनडाला जायला निघालेली असते.
आता अस्मिता सगळ्यांना सांगते की बघा, मी निघत होती आणि सायली त्यातच घरात आली. आता माझी कॅनडाची ट्रिप चांगली पार पडली म्हणजे मिळवलं. त्यावर आता कल्पना म्हणते, होईल गं, आणि तू ना आता इथला विचार करू नकोस. आता पूर्णाजीसुद्धा अस्मिताला बोलते, हे बघ, सासरी गेली की फोन कर, एअरपोर्टमध्ये गेली की फोन कर, कॅनडाला पोचलीस की फोन कर. आता त्यावर अस्मिता बोलते, अगं आता काय श्वास घेतल्यावरही तुला काय कॉल करू का मी? आणि तुम्ही सगळे माझी काळजी नका करू, या घरात जे काही घडणार आहे ना त्याची काळजी करा. हे सगळे प्रॉब्लेम्स फिरून फिरून सुभेदारांच्या घरीच काय येत आहे हे मला कळत नाही आहे. त्यावर आता अश्विन बोलतो, सगळे नाही, एकच प्रॉब्लेम आहे, ते म्हणजे सायली या नावाचा. त्यावर आता प्रताप बोलतो की अश्विन, अरे सोड ना हा विषय, ती कॅनडाला जाते, तिला हसत हसत जाऊ दे. त्यावर आता मस्करी करत अश्विन बोलतो, अस्मिताई जाताना विमानातून हात बाहेर काढू नकोस आणि एअर हॉस्टेल्सकडे एक्स्ट्रा चॉकलेट्स मागायचे नाहीत, असं आता तो तिची मस्करी करतच म्हणत असतो. त्यापुढे तो बोलतो, आणि पायलट काकांनाच कॅनडा आल्यावर तुला सांगायला लाव हा, नाही तर पोचशील दुसरीकडे. आणि आता सगळेच काय रे असं म्हणत हसू लागतात. आता कल्पनाचा मायाळूपणा जागतो आणि ती अस्मिताला म्हणते की बघ ना, इतके दिवस तू होतीस तर आम्ही सगळे तुला सासरी जायला सांगायचोस, पण आज तू चालली आहेस ना तर मनाची कालवाकालव होत आहे गं. त्यावर आता पूर्णाजी पण हो गं असं म्हणते. त्यावर आता अजून अश्विन मस्करी करत करत बोलतो, अरे अस्मिता इथं केव्हाची सासरी निघून गेली होती, हे तर तिचं क्रेडिट आहे की तिचं लग्न झाल्यावरही ती आपल्याबरोबर थांबली आहे, असं म्हणत आता तो हसतो आणि सगळेच हसायला लागतात. पूर्णाजी त्याला म्हणते, ए काय रे किती मस्करी करतो. इतक्यातच आता अर्जुन आणि सायली खाली येतात आणि आता अर्जुन अस्मिताला म्हणतो, ए अस्मिताई, आम्ही आलो आहे म्हणून तुला निघायची गरज नाही आहे, इथेच थांबू शकतेस की तू, हां पण मिसेस सायलीना थोडा कमी टॉन्ट मार. त्यावर आता कल्पना बोलते, हे माझ्या मुलीचंही घर आहे, तुम्ही इथे आलात म्हणून ती जात नाही आहे, तिच्या नवऱ्याने तिला कॅनडाला बोलावलं आहे म्हणून ती तिथे जाते आहे. त्यावर आता अर्जुन बोलतो, वाव सिरियसली, फायनली तू तुझ्या नवऱ्याकडे जाते आहेस. आता सायलीसुद्धा अस्मिताला शुभेच्छा देते आणि म्हणते, शुभेच्छा हां अस्मिताई तुम्हाला. आता अर्जुन सायलीकडे बघत म्हणतो, बघा मिसेस सायली, तुमचे पायगुण किती छान आहेत ते, तुम्हाला टॉन्ट मारणारी घरातली एक व्यक्ती तुम्ही आल्याबरोबरच घरातल्या बाहेर पडती आहे. आता अर्जुन असं अस्मिताकडे बघून बोलतो की आणि अस्मिताई तुला कॉंग्रॅट्स, फायनली तू इथून तुझ्या सासरी जाती आहेस, पण सचिनला मात्र आता टेन्शन येईल, त्याला तुला झेलावं लागेल ना, असं तो अस्मिताकडे बघून म्हणत असतो. त्यावर आता अस्मिता चिडतच म्हणते की मला हे सगळं ऐकत तिथे थांबायचं नाही आहे, निघतेच मी. सायली तिला 2 मिनटं थांबायला सांगते आणि किचनमधून साखर आणते. पण आता अस्मिता इतकी विचित्र वागते आणि सायलीला जोरात धक्का देते. अर्जुन आता सायलीला पकडतो. अस्मिता आता सायलीला म्हणते की मला तुझ्या हातून काहीही नको आहे, अर्जुन आणि सायली तिच्याकडे बघतच बसतात. त्यावर आता सायली म्हणते की अस्मिताताई अहो ह्या शुभेच्छा आहे, काहीतरी गोड खायचं असतं. त्यावर आता अस्मिता बोलते की मला ना तुझ्या शुभेच्छा नको आहेत, मला तुझ्या शुभेच्छाही शापसारख्या वाटतात. आणि आजचा भाग इथेच संपतो. आता अर्जुन म्हणतो की पहिल्यांदा जेव्हा नवरी येते, उद्याच्या भागात हे आपल्याला बघायला मिळणार आहे. अर्जुन बोलतो की बघा ना मिसेस सायली, पहिल्या दिवशी जर कोणती तरी नवरी येते तर तिने काहीतरी गोडधोड करायचं असतं ना. त्यावर आता सायली म्हणते की हो, मी लगेच शिरा करायला घेते. तर तिथेच कल्पना येते आणि म्हणते अजिबात नाही, तुझा या किशनशी काहीही संबंध नाही आहे, असं आता ती तिला म्हणते. आणि इकडे आता अर्जुनला जोशी आणि पवार एकत्र दिसतात गाडीत. त्यांचा पाठलाग करत आता अर्जुन आणि चैतन्य त्यांच्या मागे जातो आणि त्यांना कळतं की कारमधून महिपत बाहेर येतो आणि महिपतचा जोशीचा माणूस आहे हे आता अर्जुनला कळल्यावर आता काय होणार हे आपल्याला पाहायला मिळणार आहे पुढच्या भागात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.